नमस्कार, मी डॉक्टर सौ शोभा अरुण उंचेगावकर, औरंगाबाद. गोविंदपद. इंद्र अत्यंत उत्सुकतेने कृष्णास बघण्यासाठी ऐरावतावरून वृंदावनी आला. बालवेशात एकांत स्थळी बसलेल्या श्रीकृष्णाला पाहून इंद्राला आनंद झाला. त्याचे मन श्रद्धेने भरून आले. योग सामर्थ्याने स्मरण करताच त्याला कृष्णाच्या जागी भगवान विष्णूचे रूप दिसले. त्याने असेही पाहिले की पक्षीराज गरुड अदृश्य रूपानं कृष्णावर आपल्या पंखांची सावली धरीत आहे. वनमाला धारण केलेल्या, कानात कुंडले, गळ्यात हार, डोक्यावर मुकुट घातलेल्या अव्यय श्रीकृष्णाला इंद्राने भक्तिभावाने नमस्कार केला व म्हणाला, हे कृष्णा, हे महाबाहो, आपल्या ज्ञाती बांधवांना आनंद देणाऱ्या आणि गायींवर प्रेम करणाऱ्या तू हे अत्यंत दिव्य कर्म केले आहेस. युगांतकाली प्रलय करणाऱ्या मेघांचा वर्षाव करण्यास मी प्रारंभ केला असता तू त्या गायीचे रक्षण केलेस. त्यामुळे मी अत्यंत संतुष्ट झालो आहे. कृष्णा, तू मनुष्यत्वाला प्राप्त झाला असून स्वतःच्या तेजाने युक्त आहेस. यामुळे मला असे वाटते की देवांचे अव्यय कार्य तू साधले आहेस. सर्व स्थावरांमध्ये हिमालय श्रेष्ठ, सर्व जलाशयामध्ये समुद्र श्रेष्ठ, पक्ष्यांमध्ये गरुड गरुड श्रेष्ठ, त्याचप्रमाणे देवांमध्ये तू श्रेष्ठ आहेस. कर्मशील लोकांचे स्थान पृथ्वी असून ती सर्व कर्मांचे क्षेत्र आहे. पापी लोकांना प्राप्त होणारा भयंकर असा नामलोक खाली आहे. पुण्यकर्म करणाऱ्या लोकांची गती स्वर्ग आहे. तपस्वी लोकांची ब्रह्मलोक ही गती आहे. गायींची आराधना करणाऱ्या गोलोक मिळत असतो. हे कृष्णा, तो गोलोक तुझ्याबरोबर या पृथ्वीवर अवतरला आहे. त्यास त्रास होऊ लागला असता तू कुशलतेने गायींना होणारा उपद्रव दूर करून त्यांचे रक्षण केले आहेस. त्यामुळे गायींच्या व ब्रह्मदेवाच्या वचनानुसार प्रेरणा मिळाल्यामुळे मी तुझा गौरव करण्यासाठी आलो आहे. भगवान ब्रह्मदेव आणि स्वर्गलोकात आकाशातून गमन करणाऱ्या गायी यांनी तुला असे सांगितले आहे की तुझ्या संरक्षण आदी दिव्य अशा कर्मांनी आम्ही संतुष्ट झालो आहोत. म्हणून हे प्रभू, आजपासूनच तू आमचा राजा इंद्र हो. हे कृष्णा, दिव्य जलाने भरलेला कलश या समयी माझ्याजवळ आहे.
आपण आत्ताच या पदावर प्रतिष्ठित व्हा. मी देवांचा इंद्र आहे, तुम्ही गोपाळांचे इंद्र व्हा. हे श्रीकृष्णा, मी आपणास आजपासून गोपेंद्र, गोपेश्वर, गोविंद पद देतो. कृपया त्याचा स्वीकार करा. भविष्यात आपण या नावांनी प्रसिद्ध व्हाल. स्वर्गातील देव आपणास उपेंद्र म्हणतील. त्यानंतर देवेंद्राने मंदाकिनी नदीच्या पाण्याने श्रीकृष्णावर अभिषेक केला आणि कृष्णाच्या गोविंद पदावर प्रतिष्ठापना केली. त्याला अभिषेक केलेला आहे असे पाहून स्वर्गातील गायींना गायींनी सुद्धा स्तनातून गळणाऱ्या दुधाने त्या अव्यय कृष्णाला अभिषेक केला. आकाशात असलेल्या मेघांनी, अमृतमय असलेल्या जलधारा जलधारांनी अव्यय कृष्णावर अभिषेक करून पृथ्वीला भिजवून टाकले. तेव्हा सर्व देवांनी हर्षध्वनी केला आणि आकाशातून पुष्पवृष्टी केली. सर्व झाडे झुडपे आनंदाने डोलू लागली. पशुपक्षी आनंदाने किलबिलू लागले. तेव्हा इंद्र म्हणाला, मला ब्रह्मदेवाबरोबर झालेला संवाद आठवतो. आपण अवतार घेतला आहे याची मला जाणीव नव्हती. अजाणता माझ्याकडून झालेल्या अपराधाबद्दल मला क्षमा करा. हे गोविंदा, ब्रह्मदेवाच्या इच्छेनुसार आपणास कंस, केशी, अक्रूर आणि अरिष्ट यांचा वध करायचा आहे. त्यानंतर आपण सुखाने राज्य करू शकता. हे कृष्णा, तुझी आत्या कुंती हिने माझ्या अंशापासून अर्जुन नावाच्या पुत्राला जन्म दिला आहे. त्याच्याबरोबर मित्रता ठेवा. अर्जुनाचा सहाय्यक आणि रक्षक बना. तुमच्या साह्यामुळे अर्जुनाची कीर्ती जगभर होईल. भारतात त्याच्यासारखा दुसरा धनुर्धारी होणार नाही. हे गोपेंद्रा, अर्जुनाच्या जागी मीच आहे असं समज. इंद्राचे कथन ऐकून श्रीकृष्ण म्हणाला, हे इंद्रा, तू आता मला जे काही सांगितले आहेस त्याचे मी यथाशक्ती पालन करीन. मला माहीत आहे की आत्या कुंती महाराज पांडूची पत्नी असली तरी अर्जुनाचा जन्म तुझ्यापासून झाला आहे. युधिष्ठिराचा जन्म यज्ञधर्मापासून, भीमाचा पवनदेवापासून, तर माद्रीच्या नकुल आणि सहदेवाचा जन्म अश्विनी कुमारापासून झाला आहे.
कुंतीचा अनरोस पुत्र कर्ण आता सूतपुत्र झाला आहे. शापामुळे पंडूला रानोमाळी भटकावे लागत आहे. धृतराष्ट्राच्या पुत्रांना युद्ध हवे आहे. तर हे इंद्रा, तू स्वर्गात जाऊन देवतांचे लालन पालन कर. जोपर्यंत मी पृथ्वीवर आहे तोपर्यंत अर्जुनाचे अहित होणार नाही. युद्धामध्ये पांडवांच्या जीविताला हानी पोहोचणार नाही. महायुद्ध संपल्यावर मी अर्जुनाला कुंतीच्या हवाली करीन. सदैव सेवकाप्रमाणे मी अर्जुनाची प्रत्येक इच्छा पूर्ण करेन. तू निश्चिंत राहा. कृष्णाच्या आश्वासक वाक्याने प्रसन्न होईन इंद्र स्वर्गात परतला. इंद्र गेल्यावर कृष्ण पुन्हा गोप बालकांमध्ये येऊन मिसळला. कृष्णाचे हे रूप पाहून कोणी कल्पनाही करू शकत नव्हते की कृष्ण हा भगवान श्रीहरी विष्णूचा अवतार आहे. बालमुकुंद क्री क्रीडा करत वृंदावनी परतला. जय श्रीकृष्ण.